पावसात किंवा गर्दीच्या वेळी Ola उबेरनं तुम्हाला कधी नको इतकं भाडं लावलंय का? कधी ड्रायव्हरनं बुकिंग कॅन्सल करून तुम्हाला रस्त्यावर अडकवलंय? आता हे सगळं बदलणार आहे, कारण आता ह्याला पर्याय म्हणून मोदी सरकार सहकारी तत्वावर आधारित टॅक्सी सेवा सुरू करतंय, जी Ola उबेरला मोठे आव्हान देऊ शकते. पण ही सेवा तुमच्यासाठी खरोखरच फायद्याची ठरेल का आणि यामुळे Ola उबेरच्या व्यवसायावर काय परिणाम होईल? चला जाणून घेऊया. नमस्कार, मी सुखदा, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. Ola Uber ह्या प्रवासाच्या प्रायव्हेट कंपन्या आहेत आणि या सेवांबद्दल अनेक तक्रारी देखील येतात. कधी जास्त भाडं, कधी तासनतास ड्रायव्हरच्या कन्फर्मेशनची वाट पाहणं, तर कधी शेवटच्या क्षणी कॅन्सलेशन. याच पार्श्वभूमीवर सरकार आता स्वतःच Ola उबेरच्या धर्तीवर सहकार टॅक्सी सेवा सुरू करतंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जाहीर केले की ही नवीन सेवा पूर्णतः सहकारी तत्वावर आधारित असेल. याचा फायदा थेट वाहन चालकांना होईल आणि कोणताही मोठा व्यावसायिक मध्यस्थ यातून कमाई करणार नाही. म्हणजेच याचा उद्देश ग्राहकांसाठी स्वस्त प्रवास आणि ड्रायव्हर्ससाठी जास्त नफा मिळवणं हा आहे. सहकारी टॅक्सी सेवेमुळे Ola उबरच्या तुलनेत स्वस्त आणि अधिक पारदर्शक सेवा उपलब्ध होतील. वाहन चालकांना जास्त उत्पन्न मिळेल, कारण त्यांचे मध्यस्थांकडून मोठे कमिशन कापले जाणार नाही. सरकारच्या या निर्णयामुळे Ola उबर समोर मोठं आव्हान उभं राहणार आहे. या नवीन सहकारी टॅक्सी सेवेमुळे त्यांना काही मोठ्या समस्या निर्माण होऊ शकतात. सरकारी टॅक्सी सेवा स्वस्त असणार, त्यामुळे अनेक ग्राहक Ola उबेरऐवजी सहकारी टॅक्सी निवडतील. Ola उबरचे अनेक ड्रायव्हर्स सरकारच्या नव्या योजनेत सहभागी होऊ शकतात, कारण त्यांना तिथे जास्त नफा मिळेल. त्यामुळे Ola उबरकडे कॅब्सची संख्या कमी होईल आणि सेवांची गती मंदावेल. ग्राहक टिकवण्यासाठी Ola उबरला त्यांच्या कॅब्सचे भाडे कमी करावे लागेल, ज्यामुळे त्यांचा नफा घटू शकतो. सरकार स्वतः स्पर्धक असणार असल्याने Ola उबरसाठी नियम अधिक कठोर केले जाण्याची शक्यता आहे. आणि सहकारी टॅक्सी सेवा पारदर्शक आणि लोकहिताची असल्यास ग्राहकांचा Ola उबरवरील विश्वास कमी होऊ शकतो. यामुळे Ola उबरला मोठं आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यांच्या बिझनेस मॉडेलला मोठं आव्हान उभं राहील. पण अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरितच आहेत, जसं की ही नवी सहकारी सेवा नेमकी कधी सुरू होणार, तिचं संचालन कोण करणार आणि ती खरंच Ola उबेरपेक्षा प्रभावी ठरेल का? तुम्हाला कोणत्या सेवेने प्रवास करायला आवडेल, Ola उबेरने की सरकारच्या सहकारी टॅक्सीने? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.